नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सांडग्याची सुकी भाजी बनवूया. या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली, जास्तीच्या 2 पोळ्या नक्कीच खाणार. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेऊया आणि जे सांडगे आहे ते भाजून घेऊया गॅसच्या लो फ्लेमवरती. यालाच आमच्याकडे वडेसुद्धा म्हणतात. तर इथे मी 2 वाटी सांडगे घेतले आहे, हे 3 लोकांसाठी पुरेसे आहे. आता इकडे सांडगे गॅसच्या लो फ्लेमवरती भाजत आहे, तोपर्यंत मी इथे चॉपरमध्ये कांदा हा बारीक कट करून घेत आहे. याने अगदी झटपट कांदा बारीक कट करून होतो आणि भाजी लवकर होण्याससुद्धा मदत होते. आणि याचबरोबर मी 5 ते 6 लसूण पाकळ्यासुद्धा कट करून घेत आहे. तर हे बघा, कांदासुद्धा बारीक कट करून झाला आहे आणि इकडे सांडगेसुद्धा छान खमंग असे भाजले आहे. आता आपण हे सांडगे त्याच वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर या कढईमध्ये आपल्याला 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी 1 पळी हे मोहरीचं तेल टाकून घेत आहे. तेल हे व्यवस्थित तापलं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे आपल्याला घालून घ्यायचे आहे. आणि लगेचच इथे बारीक चिरलेला कांदा आणि लसूण हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर इथे 2 मध्यम आकाराचे कांदे वापरले आहेत. तर कांदा हा 2 मिनिट परतून घेऊया. तर इकडे कांदा परतून घेत आहे तोपर्यंत मी इथे 2 मध्यम आकाराचे टोमॅटो याच चॉपरमध्ये बारीक कट करून घेणार आहे. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता कांदासुद्धा परतला आहे. आता यामध्ये मी सुके मसाले घालून घेत आहे. तर हळद घालत आहे इथे अर्धा छोटा चमचा, धना पावडर 1 चमचा, तिखटवाले लाल तिखट घालत आहे इथे मी अर्धा चमचा आणि कलरवाले लाल तिखट घालत आहे इथे मी 1 चमचा. हे फिक्के असते थोडेसे. त्यानंतर घालूया आपण 1 छोटा चमचा गरम मसाला. हे सुके मसाले सगळे एकदा एकजीव करून घेऊया आणि आता यामध्ये टोमॅटो घालूया आपण. तर इथे आपल्याला टोमॅटो हा एकदम गळेपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे जवळपास याला 3 ते 4 मिनिट लागतात आणि छान असं तेलसुद्धा सुटते. तर हे बघा, छान असं टोमॅटोला तेल सुटलं आहे. आता आपण यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेऊया आणि या ग्रेव्हीला आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती. तर हे बघा, मस्त अशी उकळी आली आहे. आता यामध्ये आपण भाजलेले सांडगे घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया आणि हे सांडगे आपल्याला 5 मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती छान शिजू द्यायचे आहे या रस्स्यामध्ये.
तर हे बघा, 5 मिनिट झाले आहे, मस्त छान असे सांडगे हे शिजले आहेत. आता यामध्ये मी 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. शेंगदाण्याच्या कुटाबरोबर 2 मिनिटे भाजी आपण अशीच शिजून घेऊया आणि सर्वात शेवटी कोथिंबीर आपण बारीक चिरून घालून घेऊया. तर तयार आहे आपली खमंग अशी सांडग्याची भाजी. अगदी झटपट आणि चविष्ट अशी होते. तुम्ही ही भाजी टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. तर मंडळी, ही भाजी या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.